नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
चंदनाचा गंध आला. आज इथल्या थोर चंदनाचा गंध आला. कौतुकाचा हा किनारा पावलाने धन्य झाला, पावलाने धन्य झाला. रक्तदान ही जनसामान्यांची सेवा, याला मानूया ईश्वर सेवा. हे ब्रीद घेऊन गेल्या 25 वर्षामध्ये डॉक्टर शतकवीर रक्तदाता सन्माननीय शंकरराव माधवराव मुगावे यांनी केलेल्या कार्याला सर्वांनी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना सलाम करूया आणि त्यांचं मनोगत ऐकूया. शतकवीर रक्तदाता डॉक्टर शंकर माधवराव मुगावे.
Dr Virupaksh Maharaj, इतर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ उपस्थित सर्व बंधू भगिनी, एक सोडून, कारण मिसेस आहे म्हणून म्हणतो. खरं तर मी चालत गेलो, म्हणजे म्हणतात ना, मैं चलता गया कारवां बनता गया, तसं झालं. मी काम करत गेलो, माझ्यासोबत लोक येत गेले. मी स्वतः पहिलं केलं. ते महात्मा फुले म्हणले की पहिलं आपण करायचं, नंतर दुसऱ्याला सांगायचं. म्हणून ते पहिल्यांदा रक्तदान मी करत गेलो. मग लोक म्हणत होते, लोकांना मग प्रोत्साहित करत गेलो, रक्तदान दिल्याने काय होते, का करायला पाहिजे. विशेष म्हणजे अहमदपूरचे महाराज जे होते, अहमदपूरकर महाराजांनी एक मोठा रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, मेगा रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यावेळेस त्यांची आमच्या महाराष्ट्रातले सगळे ब्लड बँक आले होते. त्यावेळेस त्यांना म्हटलं मी, महाराज तुम्ही हे आयोजित केलेलं आहे, याच्याने काय फायदा होईल तुम्हाला? ते म्हणले मला फायदा होणार नाही, माझ्या भक्तगणांना फायदा होईल. ते म्हणले कसं काय, लोकांना जीव घातलेलं, अन्नदान केलेलं पुण्य मिळते. हे अहमदपूरकर महाराजांना त्यावेळेस बोललेलं काल वाक्य मला शिवलिंगप्पाच्या मुलाने आठवण करून दिली. म्हणजे बघा रक्तदानाचं किती महत्त्व आहे. आपल्या रक्तदानातून 3 ते 4 लोकांचा जीव वाचू शकतो, हे तरी आपणही आपल्याला इतर आजारापासून वाचू शकतो, हे पण तितकंच खरं आहे. कोरोना कालावधीतलं सांगतो, कोरोना कालावधीत आम्ही आमच्या सगळ्यांच्याच ड्युट्या लागल्या होत्या, कारण आम्ही दवाखान्यात लोक होतो. माझ्या पत्नीला पण लागली होती, ती तर रेडिओलॉजी आहे, रेडिओलॉजीमध्ये आहे सायंटिफिक ऑफिसर म्हणून, तिला तर प्रत्यक्ष एक्सरे काढावं लागायचे, PPE kit घालायचं. मग आम्हाला तर PPE किटची गरज नव्हती, कारण आम्ही मास्क लावून पण काउन्सिलिंग करायचो, तरी पण आमचा संपर्क येत होता.
पत्नी माझी पॉझिटिव्ह आली, मी पॉझिटिव्ह आलो नाही, कारण माझं नेहमी रक्तदान होतं. परंतु मी रक्तदान जे केलं, आता म्हणल्यासारखं की पत्नीचं 100% आहे, तिने रक्त आटवलं नाही घरी म्हणून मी करू शकलो. पण त्यावेळेस कोरोना कालावधीमध्ये मात्र ती पॉझिटिव्ह आल्यानंतर इतरत्र ठेवण्यापेक्षा पहिलं ते काय विलगीकरण करा, हे करा, ते करा असं होतं. पण आमच्या घरात वातावरण असं होतं की विलगीकरण वगैरे काय नाही, आपण सगळे एकाच आहोत, एकत्रच राहायचं. पेशंट असला म्हणून काय झालं, पण आपल्या लोकांचं आपल्याला काही ते काय म्हणतात पॉझिटिव्हिटी, एकमेकाला पॉझिटिव्ह थिंकिंग असल्यामुळे हे पॉझिटिव्हिटी येणार नाही आणि नक्कीच आली नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण रक्तदान मी करत गेलो किंवा करत होतो, लोकांना करायला लावलं. सुरुवातीला इथून पुण्यातून मुखेडमधून गेल्यानंतर असं वाटलं की आपल्याला पुण्यामध्ये काही आपल्याला जगू देणार नाहीत लोक, टिकू देणार नाहीत. जिथं नोकरी केलं तिथं लोक म्हणायचे की अरे हे तुझ्या विभाग चांगला नाही आहे, तिकडे करा, खूप फिरावं लागते, स्वतःचे पैसे घालावे लागतात. परंतु मी म्हणलं आपण जरी आपले पैसे घालून जरी फिरत असलो, लोकांना प्रमोट करत असलो, रक्तदान करून घेत असलो, लोकांचा जीव वाचत असलो, हे सगळं जरी खरं असलं तरी मी माझं रिलेशन वाढवत होतो. माय बाप भाऊ बहीण याच्या पलीकडे आपल्याला नाते माहीत नव्हते, पण माझे रक्ताचे नाते लाखावर निर्माण झाले. 4 लाख लोकांचं रक्त काढून 4 लाख नातेवाईक मी निर्माण केले. म्हणजे विचार करा रक्तदानाने काय काय होऊ शकते. आता पुढले साहेब इथून गेले, त्यांना इमर्जन्सी असल्यामुळे, पण मी त्यांना विनंती करणार होतो. आता बाकीचे ज्येष्ठ आहेत, सीतानागे साहेब आहेत, स्वामी साहेब आहेत, मी यांना खरंच विनंती करतो डॉक्टरांना की एक ब्लड बँक पुण्या आपल्या मुखेडमध्ये काढा. कारण का आपल्याला आता सरांनी सांगितलं पुढले साहेबांनी की पेशंट सिरियस आहे, त्याचं प्लेटलेट काउंट 35,000 आहे, आपलं प्लेटलेट काउंट 2.5 ते 4 लाखाच्या वर पाहिजे, 4 लाखापर्यंत पाहिजे. त्याचं प्लेटलेट काउंट कमी आलं म्हणजे त्याचं मृत्यूच्या दारात असल्यासारखं आहे. आता त्याला नांदेडून ते प्लेटलेट आणावं. हे जर टाळायचं असेल तुम्हाला इथल्या इथं जर करायचं असेल तर दवाखाने आपले भरपूर झाले, डॉक्टर आपले प्रॉपरचे भरपूर झाले, पण एक ब्लड बँक आपण प्रॉपरला जर काढली तर ही परिस्थिती आपल्याला उद्भवणार नाही भविष्यामध्ये. कोणाला गरज पडली तर आपण इथल्या इथं देऊ शकतो. आणि गुरुवार याविषयी सांगायचं तर प्रश्नच नाही, कारण त्यांची डॉक्टरेट बघून मला डॉक्टरेट करायची इच्छा झाली होती. कारण मठाधिपती फार कमी डॉक्टरेट असतात, कारण एकदा मठाधिपती झालं की काही गरज नाही, सर्व ज्ञानी असल्यासारखे. पण ह्यांचं सर्व ज्ञान असून सुद्धा PhD करायची इच्छा झाली. म्हणजे विचार करा, तुम्हाला आपल्याला गुरुवारी असे लाभलेले आहेत, सर्व ज्ञानी, सर्व विचार त्यांच्यामध्ये आहेत. फक्त धार्मिकच नाही तर सांस्कृतिक असेल, वैचारिक असेल, सगळी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे आहे. आणि त्यांच्यामुळं खरं म्हणजे आता ते पुण्याला केव्हा जेव्हा येतात तेव्हा मी आवर्जून त्यांना सांगत असतो की कमीत कमी तुमचं पदस्पर्श तरी माझ्या घराला व्हावा. म्हणजे पॉझिटिव्हिटी तेवढी वाढते. गुरुवरांच्या संपर्कात आल्याने आपल्या विचारातील पॉझिटिव्हिटी वाढल्यामुळे आपले काम सगळे चांगले होतात, यशस्वी होतात.
आणि मी खरंच त्यांचं ऋण व्यक्त करतो की त्यांनी आज यावर्षी इथं अनुष्ठान करायचा म्हणजे हे केलं, विचार केला. यापूर्वी गेल्या वर्षी ते भीमाशंकरला होते, त्यावेळेस पण आम्ही तिथे होतो, तिथं पण तसाच नेटवर्क त्यांचा होता. इथून तेवढे लाखो हजारो पब्लिक आपल्या तिकडं म्हणजे भक्तगण येत होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की फक्त मुखेडपुरतं मर्यादित नाही, तर पुण्यातलेही भरपूर लोक, भरपूर भक्तगण त्यांच्या तिथं आलेले होते आवर्जून. म्हणजे सांगायचं तात्पर्य की त्यांचं वैचारिक जे प्रचार आणि प्रसाराचं जे हे आहे धार्मिक, हे खूप छान आहे. आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांचे विचार, त्यांचं सहकार्य, त्यांची मदत यामुळं आमच्यासारखे पण तसे पुढे जात असतात, यशस्वी होत असतात. सगळ्यांना भुका लागल्या असल्या तरी तुम्हाला 10-15 मिनटं थांबावंच लागेल, कारण श्रावण महिना आहे, उपवासाचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही अर्धा एक तास सहन करा. मी नंतर विसरून जातो म्हणून पहिल्यांदाच सगळ्यांचे आभार मानतो. त्याच्यामध्ये वीरशैव समाज असेल, सर्व भक्तगण असतील, मठाधिपती असतील, मठाधिपतीच्या मठामधले जे काही सहकारी असतील, सल्लागार असतील, आमचे मित्र अभय एकाळे असतील, सोनटक्के सर असतील, आमचे लहान बंधू गणेश मुगावे इथे आहेत, त्यांचे सगळे सहकारी इथे आहेत, आवर्जून आहेत, सर्व डॉक्टर्स मंडळी आहेत. विशेष म्हणजे आमच्या मोठ्या बंधूचे लहानपणीचे क्लासमेट पण मारुतीराव पण इथं आहेत. मला लहानपणी व्यायामशाळेत जायला जेव्हा गरज पडली, व्यायामाची सवय लावलेले आमचे पैलवान सदाशिवराव पाटील आहेत. मी आत्ताच मिसेसचा ओळख करून देत होतो की यांच्यामुळं आम्ही सूर्यनमस्कार गणपतीच्या ह्याच्यामध्ये दाखवले, सूर्यनमस्कारचं प्रात्यक्षिक, ते असतील, मी असेल, सत्यवानांना असेल, आम्ही तिघांनी. म्हणजे असं कोणतं कार्य आपण करायचं नाही, सगळ्यांना त्या कार्य असं कार्य करायचं की त्या कार्यामध्ये इतरांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्याच्यातून सर्वांचा फायदा झाला पाहिजे. आणि जेव्हा आपण सार्वजनिक हिताच्या गोष्टी करतो, सार्वजनिक हित जोपासतो, तेव्हा 100% आपलं हित होते हे मला निश्चितच माहिती आहे. आणि त्यावेळेस पण मी म्हणलो होतं अहमदपूरकर महाराजांना, मला त्यावेळेस म्हणजे मी इथं बिझनेस करत होतो, MPSC देऊन गेलो होतो. महाराजांना म्हटलं, अहमदपूरकर महाराजांना की बाबा किती प्रयत्न करायचे, कारण ओरलपर्यंत जाऊन वापस आलेला माणूस आणि आम्हाला नोकरी लागत नाही, इतका अभ्यास करून उपयोग काय, 18-18 तास मांडी घालून अभ्यास करायचो आम्ही. परंतु महाराजांना म्हणलं प्रयत्नांती परमेश्वर असते का? ते म्हणले प्रयत्नांती नाही, प्रयत्नातच परमेश्वर असते, म्हणून तू फक्त प्रयत्न करत जा, यश तुला मिळत जाईल. आणि त्याच आधारावर, त्या शब्दावर आजपर्यंत मी चालत आहे, पुढे चालत राहील. आणि खरंच म्हणजे आवर्जून मी इथं सांगतो, महाराजांचं जे पॉझिटिव्हिटी आहे, आपल्या महाराजांची म्हणा, विरूपाक्ष महाराजांची म्हणा, त्यांच्या संपर्कात आलं तरी तुमची पॉझिटिव्हिटी वाढते. म्हणजे समर्थ विचार, ते समर्थक विचार जे असतात ते वाढते आणि आपल्याला निश्चितच यश येते. आज तुम्हाला आवर्जून सांगतो, मी सकाळी 7 वाजतापासून त्या पूजेला बसलो होतो. आजचा फक्त अनुभव सांगतो.
आणि मला जेवायला जरी मी मांडी घालून बसलो तरी 10 ते 15 मिनटं मी बसू शकत नाही, कारण का गुडघ्याचा त्रास होतो. आपण म्हणजे मला गुडघे त्रास नाही आहे, सांधेदुखी वगैरे काही नाही, पण ते सहन होत नाही, लगेच पाय लांब करावा लागतो. पण आज मध्ये पण 1 तास बसलो, वर पण 1 तास बसलो, इथं पण 1 तास बसलो. असं वाटत होतं की कधी एकदा हात काढावा आणि इकडे खाजवायचं तिकडे खाजवायचं असा विचार करावा. पण म्हटलं की जेव्हा महाराजांकडे बघितलं तर त्यांच्या हातात जे लिंगपूजा करत होते त्याचं जो वजन ते फुलं ठेवल्यानंतर जवळपास 1 किलोच्या वर झालं असेल. ते 1 तास असं धरून होते, आम्ही 5 मिनिटं जरी गेलं तर मला हात आवळून येत होता. म्हणजे ही पॉझिटिव्हिटी, ही शक्ती गुरुवर्यामध्ये असते आणि त्यांच्यामुळे मी बसू शकलो. माझी पत्नी पण बसू शकली, ती पण जास्त वेळ बसू शकत नाही, कारण आम्हाला खुर्चीवर बसायची सवय. ते साहेब लोकांना सगळ्या खुर्ची असतात ना ऑफिसमध्ये, ते खाली बसायची सवय नाही. जेवायला जरी बसलो तर आपण डायनिंग टेबलवर बसतो, खाली बसत नाही. ही जे पॉझिटिव्हिटी येते, ही जी आपल्याला शक्ती मिळते, गुप्त शक्ती म्हणा किंवा हे म्हणा, ही वास्तवात उतरते, ही संपर्कात आल्यामुळे. आणि मी म्हणत होतो आता पाय लांब करावं का काय, आम्हाला तिघाला बसवलं होतं समोर. मी म्हणत होतो बाजूच्या माणसाला पण हात लावू द्या, पण माझा हात लावू द्या, त्यांचा उद्देश, माझा उद्देश होता की माझं पाय आकडलं म्हणून यांना हात लावू द्या, पण नाही, इतका वेळ मला बसता आलं, बसलो. ही पॉझिटिव्हिटी आहे, हे गुरुवरांचे आशीर्वाद आहे, हे गुरुवरांचे सहकार्य आहे आणि हे गुरुवरांची ताकद आहे जी आपल्याला मिळते. म्हणून या अनुष्ठानानिमित्त मला माझा जो सन्मान केला, माझा, माझ्या पत्नीचा, आणि इथं सर्वजण आहेत माझ्या मोठ्या बंधूपासून आमचे बहिणी पण आलेले आहेत, भाऊजी पण आलेले आहेत, सर्वांनी खूपच प्रेम दिलेलं आहे. पुरस्कार तर भरपूर मिळतात, पण पुरस्कार म्हणजे सन्मान मी कमी समजतो आणि जबाबदारी जास्त समजतो. अजून जबाबदारी वाढली. ऑलरेडी मुखेडचे माझ्याकडे रोज 50-50 लोक असतात ससूनला, कोणाचे तरी पण. आता आमदार साहेब गेले, आमदार साहेबांचे फोन असतात, पुंडे साहेबांचे असतात, बऱ्याच लोकांचे असतात, कोलमकर साहेब आले आहेत, कोलमकर साहेबांचे असतात, आपल्या डॉक्टर साहेबांचे असतात, आपण ज्यांना त्रिमूर्ती म्हणतो, सीतानगरी साहेब असतील, स्वामी साहेब असतील. मी म्हणतो कोणी गरीब राहू द्या, गरीब आणि गरजू, गरजू म्हणजे जे श्रीमंत असेल तरी त्याला गरज आहे ट्रीटमेंटची. गरीब आणि गरजू लोक माझ्याकडे आले तर मी ते माझी संधी समजतो, कामाची अपॉर्च्युनिटी समजतो, जबाबदारी नाही, पण अपॉर्च्युनिटी संधी असेल तरी मी ते जबाबदारीने करतो. म्हणून इथंपर्यंत आहे, इथंपर्यंत यशस्वी आहे. आणि फक्त आणि फक्त गुरुवरांचा, ज्येष्ठांचा, बहिणींचा, भावाचा पाठिंबा आणि आशीर्वाद यामुळं आज मी इथंपर्यंत आहे. जास्त काही बोलणार नाही, कारण महाराजांचं आपल्याला आशीर्वचन ऐकायचं आहे. सर्वांनी हे जो घडून आणला आहे सत्कार, त्याबद्दल सर्वांचेच अनावधानानं कोणाचं नाव विसरलं असेल त्यांचे, विशेष म्हणजे आमचे डॉक्टर शिवानंद स्वामी यांचेही आभार मानतो, कारण हे पुण्याला होते, पुण्याहून परत बॅक टू पॅव्हिलियन मुखेडला आले. मलाही कदाचित यावं लागेल, मी मुखेडला येणारच आहे, कुठे गेलं तर मुखेडलाच राहणार आहे. त्याबद्दल सर्वांचे आणि सहकार्य असंच राहू दे, असंच प्रेम राहू दे, असंच आशीर्वाद राहू द्या. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.